श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, लक्झरी लाईफ असावं असं प्रत्येकाचं स्वप्न असतं. प्रत्येकाला असं वाटतं की आपलं स्वतःचं घर असावं, आपला स्वतःचा फ्लॅट असावा, आपला स्वतःचा बंगला असावा, निदान आपल्या स्वतःची अशी झोपडी तरी असावी. किंवा प्रत्येकाला असं वाटतं की आपला स्वतःचा जमीन जुमला थोडं का होईना असावा, किंवा आपला बिझनेस जो आहे छोटा मोठा, जर छोटा बिझनेस असेल तर प्रत्येकाला वाटतं की तो आपला मोठा व्हावा. एखाद्याचं साधं एखादी नोकरी असेल तर त्या नोकरीत त्याला वाटतं मला प्रमोशन मिळावे, मला इन्क्रीमेंट मिळावे, माझा पगार वाढावा, मला वरची पोस्ट मिळावी. प्रत्येकाला प्रत्येक गोष्टीमध्ये सक्सेस हवं असतं आणि प्रत्येकाला प्रत्येक स्वप्न त्याचं पूर्ण झालेलं पाहायचं असतं. त्यासाठी तो रात्रीचा दिवस दिवसाची रात्रही करतो. त्या व्यक्तीची प्रत्येक वेळेस तयारी असती, कितीही मेहनत करायला लागली तरीही चालेल, परंतु मला त्या मेहनतीचे फळ हे मिळालं पाहिजे. त्यासाठी तो अतोनात प्रयत्न करत असतो. आपण म्हणतो ना, कर्माला जर कर्माला जर नशिबाची जर साथ जर मिळाली ना तर त्याहून त्याहून महत्त्वाचं आणि त्याहून मोठं काहीच नाही. म्हणजेच सांगण्याचा उद्देश असा की आपण कर्म करतो, पण कर्माबरोबर जर आपले ग्रह, आपले नशीब जर आपल्याला साथ देत नसेल, जर आपलं नशीब आणि आपलं जे ग्रह आहेत तेच जर बिघडलेले असतील तर निश्चितच आपल्या इच्छा, आकांक्षा, स्वप्न पूर्ण होण्यामध्ये खूप अडथळे येतात, खूप साऱ्या समस्या येतात. जर तुमच्याही बाबतीत असं होत असेल, तुमची कोणतीही इच्छा असेल ती इच्छा पूर्ण होत नसेल किंवा कोणतीही इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्ही रात्रंदिवस कष्ट करताय तरीही ती जी स्वप्न आहेत, ती जी इच्छा आहे किंवा कोणतीही समस्या आहे ती समस्या तुमची दूर होत नसेल तर त्यासाठी आजचा हा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. उपाय सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल आणि स कोणतीही माहिती अशी तुम्हाला विचारावं लागणार नाही. तुमच्या सर्व शंकांचे निरसन एका व्हिडिओमध्येच होईल. सर्वप्रथम सांगते की उपाय कधी करायचा. हा जो उपाय आहे हा उपाय तुम्हाला शुक्रवारीच करायचा आहे. कोणत्याही शुक्रवारी कोणत्याही महिन्यात करा तरीही चालेल. दिवसभरामध्ये कधीही तुम्ही हा उपाय करू शकता. वेळेचंही बंधन नाही, फक्त वाराचं बंधन आहे. वाराचं बंधन यासाठी की आपण जो उपाय करत आहोत तो इच्छापूर्तीसाठी, स्वप्नपूर्तीसाठी, आपल्याला यश हवं आहे, आपल्याला जे आपल्या घरामध्ये धन येत आहे, जी लक्ष्मी येत आहे त्या लक्ष्मीला स्थिर करायचं आहे, त्यासाठी आपण हा उपाय करत आहोत. आणि आपणा सर्वांना माहिती आहे शुक्रवार हा जो दिवस आहे हा माता लक्ष्मीला समर्पित असा दिवस आहे. त्याचप्रमाणे कुबेर महाराजांना सुद्धा शुक्रवार हा दिवस समर्पित आहे आणि कुबेर महाराज हे धनाचे देवता आहेत. त्याचप्रमाणे माता लक्ष्मी ही सुद्धा धनाची देवता आहे आणि यांचा वार हा शुक्रवार त्यांना समर्पित आहे. म्हणून हा उपाय जो आहे तो शुक्रवारी करायचा आहे. पहा, जर सकाळ सकाळ उपाय तुम्ही करणार असाल तर निश्चित तुम्ही स्नान वगैरे केलेलं असेल, परंतु जर तुम्ही दुपारी किंवा सायंकाळच्या वेळी सूर्य सूर्यास्ताच्या नंतर जर उपाय करत असाल तरीही तुम्हाला स्वच्छ स्नान करावंच लागेल. स्नान करायचं आहे. स्नान करून तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या देवघराच्या समोर स्वच्छ आसन टाकून बसायचं. प्रथम दिवा लावून घ्यायचा, दीप दिवा लावून घ्या. दिव्यामध्ये तुम्हाला येथे शुद्ध गाईचं तूपच वापरायचं आहे. ताई आमच्याकडे तूप नाही, हे पहा दहा वीस रुपये आपण खर्च करू शकतो. आपल्याला जर आपल्या इच्छा पूर्ण करायची आहे, स्वप्न पूर्ण करायचे आहे, तर इतकंसं आपण करू शकतो. तर तुम्हाला इथे शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. दोन वातीची एक वात तयार करून ती वात तुम्हाला त्या दिव्यामध्ये घालायची आहे आणि तो दिवा तुम्हाला तुमच्या देवघराच्या समोरच देवा लावायचा आहे. त्यानंतर तुम्हाला दोन अगरबत्ती घ्यायच्या आहेत. धूप असेल तर धूप घ्या, त्या लावून तुम्हाला एका साईडला तिथेच देवघराच्या समोर ठेवायचे आहे. त्यानंतर तुम्हाला जे साहित्य सांगते हे साहित्य तुम्हाला घ्यायचं आहे. तर साहित्य काय लागणार आहे, साहित्य सांगणार आहे, साहित्य व्यवस्थित ऐका. परत तुम्ही म्हणता की ताई नक्की कोणतं साहित्य सांगितलं, काय साहित्य. तर सर्वप्रथम तुम्हाला लागणार आहे येथे साहित्य जायफळ. जायफळ कुणाला माहिती नाही, सर्वांना माहिती आहे. जायफळ आपण जे मसाल्याचे साहित्य आहे त्यामध्ये वापरतो. त्याच प्रकारे आपण जायफळ हे जे गोड पदार्थ वगैरे बनवतो, खीर असेल, रवा असेल, तर त्यामध्ये सुद्धा आपण जायफळ वापरतो. तर हे आहे जायफळ. हे पाहिजे तुम्हाला दिसत असेल, हे पॅकिंगमध्ये आहे म्हणून तुम्हाला असंच दाखवते मी, काढत नाही कारण काढलं तर खराब होतं. तर हे पहा, हे जायफळ असे तुम्हाला दोन जायफळ लागणार आहे. जायफळ घेताना तुटलेलं फुटलेलं जायफळ घेऊ नका, व्यवस्थित असंच जायफळ घ्या. तुम्हाला दोन जायफळ लागणार आहे. त्यानंतर तुम्हाला लागणार आहे साखरेची बरणी. आता साखरेची बरणी कुणाच्या घरात नाही तुम्ही सांगा बरं, प्रत्येकाच्या घरामध्ये साखरेची बरणी ही असतेच. तर तुम्ही स्टोअर करून डब्यामध्ये वगैरे साखर ठेवत असाल, म्हणजे म्हणजे आपण किराणामध्ये पाच दहा किलो साखर आणतो, परंतु आपल्याला जशी लागेल तशी आपण एक छोट्याशा बरणीमध्ये ठेवतो. हे पहा, मी माझ्या अशा छोट्याशा बरणीमध्ये ठेवते. तसं तुम्हीही एखाद्या ज्या छोट्या बरणीमध्ये साखर ठेवता तर त्या बरणीमध्ये तुम्हाला हे जायफळ जे आहे ते ठेवायचं नाही. तर तुम्ही ज्या मोठ्या डब्यामध्ये किंवा मोठ्या पाऊचमध्ये एखाद्या, आता माझा हा पाऊच आहे ज्यामध्ये मी साखर ठेवते, हा माझा मोठा पाऊच, तर त्या पाऊचमध्ये जरी म्हटलं तरी तुम्ही तुमची साखर ठेवू शकता किंवा डब्बा तुमचा असेल तर त्या डब्यामध्ये तुम्ही तुमची जी साखर ठेवता त्या डब्यामध्ये तुम्हाला मी ही जे जायफळ सांगते ती अशा प्रकारे ठेवायची आहे. ज्या प्रकारे मी सांगते त्या प्रकारे व्यवस्थित ऐका. एक मंत्रही सांगणार आहे, त्या मंत्राने जायफळ प्रथम अभिमंत्रित करायचे आहे. त्यानंतर ही जायफळ तुम्हाला या साखरेच्या स्टोअर केलेल्या डब्यामध्ये किंवा स्टोअर जी तुमची स्टोरेज ज्यामध्ये तुम्ही साखर करता त्यामध्ये तुम्हाला हे ठेवायचं आहे. किंवा एखादी छोटीशी, अगदी छोटीशी अशी एवढी बरणी करा किंवा एकदम छोटी जी बरणी भेटती ती छोटीशी बरणी घ्या. त्या बरणीमध्ये जरी तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. खास ती बरणी एखाद्या ठिकाणी एखाद्या ठिकाणी म्हणजे तुमच्या घरातील जो आग्नेय कोपरा आहे, आग्नेय जी दिशा आहे त्या आग्नेय दिशेच्या कोपऱ्यामध्ये तुम्हाला ही बरणी ठेवायची आहे. आता ताई आम्हाला आग्नेय कोपरा माहिती नाही, तर आपल्या सर्वांना माहिती आहे, आपण एवढं सुशिक्षित आहोत की आपल्या मोबाईलमध्ये गुगल आहे. गुगलवरती जर तुम्ही दिशांचं हे जरी केलं तरी तुम्हाला समजेल की आग्नेय कोपरा कोणता. आग्नेय जी दिशा आहे ही भगवान कुबेर महाराज आणि माता लक्ष्मीला समर्पित अशी दिशा आहे, म्हणून तुम्हाला आग्नेय दिशेलाच ही जी बरणी आहे ती ठेवायची आहे. जर शक्य झालेल तर झालंच तर किचनच्या तिथेच जर जवळपास जर तो कोपरा असेल तर अतिशय उत्तम होईल. किचनमध्येच तुम्ही ही बरणी ठेवण्याचा प्रयत्न करा. जर काचेची बरणी मिळाली तर अतिशय उत्तम, काचेची नाही मिळाली तर तुमच्याकडे जर चिनी मातीची बरणी असेल तर ती जरी घेतली तरीही चालेल, किंवा एखादा तुमच्याकडे जो डबा तुम्हाला अवेलेबल होईल तो जरी घेतला तरीही चालेल. तुमच्या याच्यानुसार घ्या, काही हरकत नाही. तुम्हाला काय करायचं करायचं आहे, आता ही दोन्ही जायफळं घ्यायची, ही दोन्ही जायफळं हातावरती घ्यायची, अशी ठेवायची, दोन्ही जायफळं हातावरती ठेवायची आणि उजव्या हातावरती ठेवून तुम्हाला एक मंत्र सांगते, या मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. मंत्र काय आहे? मंत्र एकदम सोपा असा आहे. ओम धनदाय स्वाहा, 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 ओम धनदाय स्वाहा. हा लक्ष्मी मातेचा मंत्र आहे. हा मंत्र तुम्हाला कमीत कमी एकावन्न वेळा आणि जास्तीत जास्त एकशे आठ वेळा तुम्हाला म्हणायचा आहे. कमीत कमी एकावन्न वेळा आणि जास्तीत जास्त एकशे आठ वेळा तुम्हाला या मंत्राचं पठण करायचं आहे. त्यानंतर कुबेर महाराजांचा मंत्र सांगते. कुबेर महाराजांचा मंत्र आपल्या सर्वांना माहिती आहे. ओम कुबेराय नमः. जायफळ हातामध्येच ठेवायचं, कमीत कमी एकावन्न वेळा आणि जास्तीत जास्त एकशे आठ वेळा. एकशे आठ वेळा म्हणजे एक जी जपमाळ असते ते एक जपमाळ तुम्हाला पूर्ण हा मंत्र म्हणायचा आहे. ताई पूर्ण जपमाळ, आमच्याकडे जपमाळ नाही, पूर्ण वेळ म्हणणं शक्य नाही, काही हरकत नाही. एक जपमाळ घ्यायला पाच मिनटं लागतात, तर पाच मिनटं तुम्ही टायमर लावून द्या आणि पाच मिनटं तुम्ही या मंत्रा ह्या दोन्ही मंत्राचं पाच पाच मिनटं असं पठण करायचं आहे. पहिला जो मंत्र सांगितला ओम धनदाय नमः, हे एकशे आठ वेळा. त्यानंतर ओम कुबेराय नमः, ओम कुबेराय नमः, ओम कुबेराय नमः, ओम कुबेराय नमः, हा कुबेर महाराजांचा मंत्रसुद्धा एकशे आठ वेळा किंवा कमीत कमी एकावन्न वेळा तुम्हाला म्हणायचा आहे. अशा प्रकारे मंत्र म्हणून झाल्याच्या नंतर ज्या इच्छेसाठी तुमचं जे स्वप्न आहे, जी इच्छा आहे, जे पूर्ण व्हावं असं तुम्हाला वाटतं, तर तुम्हाला त्या जायफळाकडे पाहायचं आहे आणि तुमची जी इच्छा आहे लक्ष्मी स्थिर होण्याचं, धन स्थिर होण्याचं किंवा तुमचं जे कोणतं स्वप्न पूर्ण होण्यासाठी तुम्ही हा उपाय करत असाल तर ती इच्छा तुम्हाला त्या जायफळाकडं पाहून बोलायची आहे. आणि त्यानंतर ही अभिमंत्रित झालेली जायफळं तुम्हाला काय करायची आहे, तर जो तुमचा साखरेचा स्टोअरचा डब्बा आहे त्या स्टोअरच्या डब्यामध्ये तुम्हाला थोडीशी साखर बाजूला करा, बरोबर मधोमध ठेवा आणि त्यानंतर जी बाजूला केलेली साखर आहे ती पुन्हा त्या बरणीवरती त्या जायफळांवरती हे करा, टाका आणि पूर्ण बरोबर मधोमध तुम्हाला ती जायफळं त्या साखरेमध्ये दाबून द्यायची आहेत आणि पॅक असं झाकण लावून आग्नेय कोपऱ्यामध्ये ही बरणी ठेवून द्यायची. आता ताई किती दिवस ही बरणी अशी ठेवायची, तर पहा स्वामी भक्तांनो, तुम्ही ही बरणी एकवीस दिवस ठेवा, एकावन्न दिवस ठेवा, त्रेचाळीस दिवस ठेवा, सव्वा महिना ठेवा, तुमच्या इच्छाशक्तीनुसार. जर तुम्हाला असं वाटलं की बाबा रे आता मला ही जायफळं बदलायची आहे तर तुम्ही सव्वा महिन्याने म्हणजे त्रेचाळीस दिवसांनी ही जायफळं बदलू शकता किंवा सहा महिने जरी तुम्ही ही जायफळ ठेवली तरीही त्याला काहीही होत नाही. तुम्ही त्यातील साखर वापरू शकता, नवीन साखर आणून त्यामध्ये ॲड करू शकता किंवा तुम्हाला असं वाटलं की आता हे जायफळ जे आहे किंवा ही बरणी आहे हे पूर्ववत आपलं चालू झालेलं आहे, पहिल्यासारखेच दिवस आपल्यावर यायला लागलेले आहे, तर तुम्हाला काय करायचं आहे, ती जायफळ त्यातून काढायची, ती जायफळ पाण्यामध्ये विसर्जित करा किंवा निर्माल्यामध्ये टाकून द्या. साखर तुम्ही ती घरामध्ये यूज करू शकता किंवा किंवा ती जी जायफळ आहे ती जायफळ तुम्ही तुमच्या घरामध्ये जरी वापरली तरीही चालेल, काहीही हरकत नाही. फक्त ज्यावेळेस पिरेड, सुतक किंवा विटाळ वगैरे असेल त्यावेळेस ही जायफळ तुम्ही वापरू नका, वा त्या पाण्यात सोडा किंवा निर्माल्यामध्ये जरी टाकून दिली तरीही चालतील, कारण अभिमंत्रित केलेली अशी जायफळ असणार आहे, तेवढी फक्त काळजी घ्या. तर निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला समजली असेल. हा उपाय केल्याच्या नंतर ना तुमची जी स्वप्न आहे ती स्वप्न पूर्ण होण्यास तुम्हाला मदत होईल. तुमच्या ज्या काही समस्या आहेत त्या हळूहळू दूर होताना दिसतील. तुम्हाला तुमच्या नशिबाची, ग्रहांची साथ तुम्हाला भेटेल. तुमच्या आयुष्यातील समस्या ह्या दूर होताना होताना होतानाच दिसतील, कारण ही हा जो उपाय आहे हा खूप जालिम आणि खूप खात्रीशीर असा उपाय आहे. निश्चित उपाय करून पहा. ज्याचा विश्वास आहे त्यांनीच उपाय करा, ज्यांचा विश्वास नाही त्यांनी उपाय नाही केला तरी चालेल. एखाद्याच्या मनामध्ये जर निगेटिव्हिटी असेल, पॉझिटिव्हिटी नसेल तर त्यांनी कृपा करून उपाय करू नका, कारण त्यांना त्याचं फळ मिळणार नाही. निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असे लिहायलाही विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.